निवडणुका आल्या की ह्या घोषणा आपल्याला ऐकायला येतात. गेली पंचवीस तीस वर्ष होय होय कॅलिफोर्न कोकणचा मी कॅलिफोर्न कॅलिफोर्निया करणार, सर्व कोकण सुविधायुक्त करणार, अशा घोषणा आपण ऐकत आलो. कोकणचे महाराष्ट्राचे माजी मंत्री आपल्या खेडचे रामदासभाई कदम यांनी या यांच्याकडून ह्या गेल्या पंचवीस तीस वर्ष आपण ह्या घोषणा ऐकत आलेलो आहोत आणि आताही सध्या ते चालू आहे. म्हणजे बारामती मॉडेल म्हणा, हे शब्द, ह्या घोषणा. शरद पवारांनी काय केलं बारामतीत तेच मी कोकणात करणार आणि कोकणा कोयनेत कोयनेतून पासष्ट टी एम सी पाणी मी कोकणात आणणार आणि कोकण सुजलाम सुफलाम करणार. मंडळी, याची गरज आहे का हो? म्हणजे कोयनातून पासष्ट टी एम सी पाणी कोकणात आणण्याची, दापोली मतदारसंघात आणण्याची सध्या गरज आहे का? म्हणजे पुढे आलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण या पाण्याची मागणी केली कोणी? कुठल्या शेतकऱ्यांनी केले? मुळातच आपल्या संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस चेरापुंजीनंतर आपल्या कोकणात पडतो आणि इतका जोरदार मुसळधार पाऊस पडत असून सुद्धा आज आपल्या कोकणातले काही धरणंसुद्धा प्रलंबित आहेत, अर्धवट स्वरूपात आहेत. मुळात या हे जे सत्ता उपभोक्ता आहे या लोकांनी ते धरणांची कामं पूर्ण केली पाहिजे. आज आपल्या खेड तालुक्यामध्ये पुरे धरण असेल, आज धामणन कासाई साईडला धरण असेल, आणखीन काही धरणं असेल, ही धरणं अर्धवट स्वरूपात आहेत. ही धरणं जर पूर्ण केली ना तर आपल्याला कोयन्यातून पासष्ट टी एम सी हे पाणी वगैरे आणण्याची काही गरज लागणार नाही. परंतु बांधवांना आपल्याला सवय लागली आणि ही मंडळी आपल्या सवयीचा फायदा घेत पासष्ट टी एम सी पाणी आणणार, अमुक करणार, तमुक करणार आणि हे असं सगळ्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात.
आता घ्या हाती मशाल. मशाल.